नमस्कार, बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज आपण मोदकाला कळ्या न पाडता झटपट तळणीचे मोदक बनवतोय. कोणालाही जमतील असे हे मोदक सात ते आठ दिवस आरामात टिकतात आणि खायला पण एकदम खुसखुशीत लागतात. चला तर मग आता हे तळणीचे मोदक बनवायला सुरुवात करूया. मोदक करण्यासाठी सगळ्यात आधी आपण पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी अर्धा कप मैदा घेतलाय आणि त्याच कपाने अर्धा कप बारीक रवा घ्यायचा आहे, म्हणजे जेवढा मैदा तेवढाच रवा घेतला आहे. इथे मी बारीक रवा वापरला आहे, पण तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मिक्सरला थोडासा रवा फिरवून घ्या. यामध्ये आता चिमूटभरच मीठ घालूया. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की तो पदार्थ खायला आणखी छान लागतो. हे कोरडे जिन्नस आता हाताने मिक्स करून घ्यायचेत आणि थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आता दोन टेबलस्पून तूप घालायचं आहे. तर तूप मी इथे गरम करून घेतलंय आणि हे तूप आता या पिठाला चांगलं चोळून घेऊया. असं हाताने व्यवस्थित दाबून चुरायचं, म्हणजे सगळ्या पिठाला हे तूप छान लागतं. आता हे आपण घेतलेलं मोहन बरोबर झालंय की नाही ते कसं ओळखायचं? पीठ हातात घेतल्यानंतर त्याची अशी मूठ तयार झाली आहे. मी हात लावल्यावरच ती सुटून येते, म्हणजेच आपलं मोहन अगदी प्रमाणात झालेलं आहे. आता पाणी घालून पीठ भिजून घेऊया. तर थोडं थोडं करून पाणी घालायचंय, कारण यासाठी आपल्याला पाणी अगदी कमी लागणार आहे. तर इथे आपलं पीठ भिजून झालेलं आहे. एकदम छान असा सॉफ्ट गोळा तयार झालाय. हे पीठ भिजवण्यासाठी मला पाव कप पाणी लागलेलं आहे, पण तुम्हाला थोडंफार कमी जास्त लागू शकतं. तुमचा रवा कसा आहे त्यानुसार पाणी लागणार आहे. तर आता हे असंच आपण अर्धा तास झाकून ठेवूया, म्हणजे यातला रवा चांगला भिजतो. पीठ भिजतंय तोपर्यंत सारण तयार करून घेऊया. एका कढईमध्ये आता एक चमचा तूप घालायचंय आणि तूप मेल्ट झालं की लगेच एक टेबलस्पून खसखस घालूया. ही खसखस आपल्याला तांबूस रंगावर भाजून घ्यायची आहे. तर गॅस अगदी मंद ठेवून याला परतून घ्यायचंय. हलकासा याचा रंग आता बदललेला आहे. तर यामध्ये आता हे ड्रायफ्रूट्स घालूया. काजू, बदाम, पिस्ता घेऊन मी त्याला अगदी पातळ कापून घेतलंय. थोडेसे हे तुपावर परतून घेतले म्हणजे याचा कच्चेपणा कमी होतो. लगेच आता एक कप डेसिकेटेड कोकोनट घालायचंय. तर इथे मी बाजारात मिळतं ते डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे. तुम्ही सुकं खोबरंसुद्धा किसून घेऊ शकता किंवा खवलेलं ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. हे खोबरं आता आपल्याला अगदी कमी गॅसवर थोड्या वेळ भाजून घ्यायचंय, म्हणजे यातला कच्चेपणा कमी होतो आणि मोदकाचं सारण खायला मग एकदम खमंग लागतं.
याचा आता रंग बदललेला आहे आणि छान भाजल्याचा सुगंध पण येतोय. तर आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. यामध्ये आता पिठी साखर घालूया. तर मी पाव कपाला थोडीशी जास्त म्हणजे वन थर्ड कप पिठी साखर घातली आहे आणि पाव कप गूळ पण घातलाय. तर इथे मी साखर आणि गूळ दोन्हीही वापरलेला आहे. तुम्ही हवं तर पूर्ण साखर किंवा पूर्ण गूळसुद्धा इथे वापरू शकता. दोन्ही असं अर्ध अर्ध घेतलं म्हणजे सारण चवीला खूपच छान लागतं. हा गूळ मेल्ट होईपर्यंत आता आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये आता साय घालूया. तर साधारण दोन ते तीन टेबलस्पून घरच्या दुधावरची साय घेऊन मी त्याला थोडंसं फेटून घेतलं. आता ती यामध्ये घालायची आहे. सारण तुम्हाला कोरडं वाटलं तर आणखी एखादा चमचा तुम्ही साय घालू शकता आणि साय नसेलच तर पाव कप दूध घातलं तरी चालेल, पण दूध घातलं तर याला मग चांगलं परतून घ्या म्हणजे modak जास्त दिवस टिकतात. चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं असं दाबून दाबून मिक्स करायचं म्हणजे हा गूळ खोबरं आणि साखरेसोबत चांगला एकजीव होतो. तर आता खोबरं आणि साखर गूळ चांगला एकत्र झालेला आहे. एक चमचा वेलची पूड घालूया. जायफळ किसणीवर किसून घालायचं आहे, तर पाव टीस्पून इतपत मी जायफळ किसून घातलंय. तर आता गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. खोबरं आणि साखरेसोबत व्यवस्थित एकजीव झालाय. पाहिजे तसं आपलं सारण तयार झालेलं आहे. सुटसुटीत दिसतंय, त्याच्यासोबतच थोडा ओलसरपणा पण यामध्ये आहे. साय घातल्याने एकदम खायला खमंग व चविष्ट लागतं. पीठ भिजून पण आता अर्धा तास झालेला आहे. हा गोळा काढून घेऊया आणि परत थोडासा मळून घ्यायचा आहे. याचे दोन भाग करून घ्यायचे आणि मग एक भाग घेऊन त्याचा असा लांबट रोल मी इथे तयार करून घेतलाय. म्हणजे आपल्याला जितके modak पाहिजे तेवढे गोळे तयार करता येतात. सुरीने आता कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी कट करून घेतलंय. याचे आता गोळे तयार करून घ्यायचेत. आता एक गोळा घेऊन पोळपाटावर ठेवून लाटून घ्यायचा. तर आपण पुरी जशी लाटून घेतो त्याप्रमाणेच लाटायचंय, फक्त थोडंसं पातळ लाटायचं. आता इथे लाटून घेतल्यानंतर कडेने असं थोडंसं पाणी लावून घेऊया, म्हणजे मग modak बंद करून घेतल्यानंतर तो तेलात सुटत नाही आणि त्याचं सारणही बाहेर येत नाही. आता यामध्ये सारण भरून घ्यायचंय आणि आता मधले हे दोन्ही टोकं जवळ आणायचे आणि साईडने याला अशा प्लेट्स घ्यायच्या, जवळजवळ चुन्या घेतल्याप्रमाणे घ्यायचं. आपण पोटली जशी तयार करतो तसं सगळं एका ठिकाणी गोळा करायचं एका बाजूने केल्यानंतर दुसऱ्या बाजूने परत अशा प्लेट्स घ्यायच्या. तर जितक्या तुम्हाला जवळजवळ घेता येतील तितक्या याच्या कळ्या छान दिसतात. आणि सगळं आता एका ठिकाणी मी गोळा करून घेतलंय. याला वरून बंद करून घेऊया. असं पोळपाटावर ठेवून व्यवस्थित पॅक करायचं आणि छान असा आकार देऊन घ्यायचा. वरचं टोक चांगलं बंद करायचं म्हणजे तेलात ते उकलत नाही. तर मस्त असा हा modak तयार झालाय. कळ्या न पाडताही खूप सुरेख दिसतोय. पण याच्या कळ्या आणखी उठून दिसण्यासाठी एखादा चमचा घेऊन त्याच्या टोकाने तुम्ही याला असा आकार देऊन घेऊ शकता. खालून वर याला असं चमच्याने दाबून घ्यायचं म्हणजे कळ्या छान दिसतात. आपण हाताने पाकळ्या केलेल्या नाहीत तरीसुद्धा याच्या पाकळ्या उठून दिसतात आणि मोदकसुद्धा खूप छान दिसतोय. आणखी एक बनवून घेऊया. तर गोळा घेऊन पुरीप्रमाणे आधी लाटून घ्यायचं, नंतर त्यामध्ये सारण भरायचं. सारण भरपूर घातलं म्हणजे मग modak खायला खूप छान लागतो. कडेने पाणी लावून घ्यायचं आणि आता मध्यभागी असं जवळ घेऊन नंतर अशा जवळजवळ प्लेट्स घ्यायच्या. तर एकावर एक दुमडून घ्यायचं. सहजरित्या अशा पद्धतीने कोणालाही हे modak कळ्या न पाडता बनवता येतील. एका ठिकाणी गोळा करून घेतल्यानंतर याचं तोंड व्यवस्थित वरून बंद करून घ्यायचं आणि चमच्याच्या टोकाने अशा कळ्या करून घ्यायच्या. तर दुसरा modak पण आपला एकदम छान असा तयार झालाय. अशाच पद्धतीने आता बाकीचे पण तयार करून घ्यायचेत. modak तळण्यासाठी फार कडकडीत तेल गरम करायचं नाही. मीडियम तेल गरम झालं की गॅस कमी करायचा आहे. तर आधी आपण एक छोटा गोळा टाकून पाहूया, म्हणजे आपल्याला तेलाच्या टेम्परेचरचा अंदाज येतो. तर कडेने असे छान बुडबुडे येत आहेत, म्हणजे पाहिजे तसं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये अलगद हाताने आता modak सोडायचेत. तर एका वेळेस मी चार modak सोडले आहेत. modak सोडल्यानंतर गॅस मीडियमवर करूया आणि लो टू मीडियम फ्लेमवरच हे तळून घ्यायचेत. फार गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही आणि फार कमीसुद्धा नाही. यावर झाऱ्याने असं तेल सोडायचं म्हणजे वरच्या भागाला पण हीट मिळते आणि कळ्या मग एकदम उठून दिसतात. थोडेसे फुलून आले की मग पलटून घ्यायचेत आणि उलटसुलट करून याला तळून घ्यायचं. तर आता लो टू मीडियम फ्लेमवर मी हे तळून घेतलेत. छान असा लाईट गोल्डन कलर आलेला आहे, एकदम मस्त दिसतायत. तर काढून घेऊया. बाहेर काढल्यानंतर ते आणखी थोडे डार्क होतात, तर आत्ताच काढून घ्यायचेत.
खूप सुरेख दिसतायत. अशा पद्धतीने आता सगळे तेलात सोडून तळून घ्यायचेत. तर कोणालाही जमतील असे हे तळणीचे मोदक खायला पण एकदम खुसखुशीत लागतात. थंड झाल्यावर एखाद्या डब्यात भरून ठेवायचे. सहा ते सात दिवस आरामात टिकतात. तर बाप्पाच्या नैवेद्यासाठी असे मोदक नक्की बनवून पहा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.